नमस्कार मंडळी. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी युनिक अशी होता आणि या आपल्या मागे घर बघू शकता आपला. तर आता आम्ही आता ब्राह्मण देववाडी ह्या मंदिराकडे व्हिजिट करूसाठी निघालो आम्ही दोघे. जरा घराकडे जाऊ दे, फ्रेश होऊ दे, मग निघता. असा का आपला घरा बघू शकता, शिव वाडवा समोर. ही घाण तुमका दिसणार नाही. आपण पण जरा रेनकोट घेऊया आणि कल्टी मारूया. चला बाजारात जावा.
ये वाटाणे.
काय म्हशी गेलो?
वाटाणे वाटाणे वाटाणे.
हे म्हशी बांधून जाऊया. अजून आम्ही गेलाव नाही आहो. म्हशी आणू जोत अजून. तर म्हशी आणू केले बा काठी. म्हशी आणूया, भाकरी खाऊया. चिंटू पण भाकरी खाऊ गेला, भाकरी खाऊन मग निघूया. तरी बघा आमची म्हसरा, त्यांका नेऊन बांधूया आणि मग निघूया. त्यामुळे थांबूया लागलं. तर इथे बुधवार बाजार, गर्दी नाही ना बाजारात. हा पेट्रोल बस झालं ना 200चा. मुंबईत आहेत का 200 पेट्रोल.
City 1000.
City 1000.
पण 1000 तिथं हे नाही.
ॲव्हरेज आहे भाई, 1000 CC येतो ना. ॲव्हरेज 100 तर देते. इज्जत इथं चालवली.
नाही, इकडे नको.
तर भावांनो, आता आपण चाललो चव्हाणवाडीत. सरदारवाडीवरनं आपल्या लेफ्ट मारूचा की आपल्या सरळ सरळ जावता ना? सरळ सरळ जावता.
आता राईट मारूचा.
काय?
माहित नाही.
<laughs> पुढे जाऊन एक राईट मारूचा, माहित नाही. जाता आपलं. इलो आहे पण ह्याच्यात लक्षात नाही तर सोडा, जाऊया शोधत शोधत. तर तुम्ही बघू शकताय ब्राह्मण देववाडी इकडे मंदिर आहे ते. तर ते बघा ढोरं बिरं, आपण इकडे चाललो आहो. तर याच साईडला मंदिर आहे. चव्हाणवाडीतून आपल्या राईट मारूचो, राईट मारला की किती 600 मीटर वरती हा पुढे. तर चला जाऊया. खाली 1000 चालू कर.
तर भावांनो, आपण येऊन पोचलाव आणि मंदिर माझ्या समोरच हा. तर बघणार तुम्ही, एक नंबर मंदिर हा. तर ह्या बघा, असं काय त्याचो एंट्रन्स हा आणि आतमध्ये मंदिर निसर्गाच्या सानिध्यात पूर्ण.
हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसलेलं.
मागे पूर्ण जंगला, जवळपास एक पण घर नाही.
इकडे कसं उतरी रे.
हा, एकदम शांतता, पडशी कंटेंट भेटत बघा. मंदिर पण तुम्ही बघू शकतास, एक नंबर मंदिर हा. आपल्या काय हवा, आपल्या फक्त शांतता हवी थोडी. तर आपल्या काय हवा भावानू, पीसफुल जागा आणि सगळीकडे पॉझिटिव्हिटी हवी. तर ह्याच्याच शोधात आम्ही अशी मंदिरं शोधतो ज्या ठिकाणी शांतता असत पूर्ण, ते बसून थोडा मनाक बरा वाटत, त्यासाठी आमचा शोध मोहीम चालू असतं. तर जरा रेनकोट काढूया आणि भेटूया. तर भावांनो, तुम्ही बघू शकतास ही जी महादेवांची पिंडी आहे ती खाली आहे, तर ती बाहेरून दिसण्यासाठी आरसं असं टिल्ट केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतास बाहेर जर उभे राहिलात तिकडे तर त्या आरशातून ही मूर्ती दिसते. आणि आतमध्ये महिलांसाठी प्रवेश नाही तसा बाहेर लिहिलेला, तर हे तुम्ही बघू शकतास. हे बघा, हे लिहिलेला, कृपया महिलांनी येथूनच दर्शन घ्यावे ही विनंती. तर इथून बाहेरूनच त्यांना दर्शन घेता येऊ त्यासाठी तो आरसा लावलेला, कारण ती पिंडी खाली आहे त्यामुळं त्यांना दिसत नाही बाहेरून, तर म्हणून तो आरसा लावलेला तुम्ही बघू शकता. आणि तिकडून जाण्यासाठी पण जागा, तर पुरुष जाऊ शकतात, त्यामुळे आम्ही चाललो आहोत. तर तुम्ही बघू शकतास, हे मस्त आहे एकदम शांत वातावरण. नंतर लोकांच्या या तुम्ही बघू शकता भावांनो, हे घरटो सुगरणीचो आणि चिमणीचो, <laughs> सुगरणीचो घरटो नारळीवर तुम्ही बघू शकतास. आणि थोडा मंदिर पण बघा, असा मंदिर हवा, जास्त पण कलर नको त्याच्यात, सोबर कलर. आणि आता एकच वर्ष झालं बांधून. आ मागे जाऊया, पण मस्त एकदम. जुना मंदिर कसा होता आपल्याला माहीत नाही. बघू कोणाकडनं खबर भेटली, फोटो बिटो भेटले तर घेऊया. चौकश हवा आणि बुडबुडीत पण हा. इकडे आपल्याला पाण्याचा आवाज येतो, तर पाण्याचं इकडे स्रोत वाटता. जाऊन बघूया. विहीर, ही विहीर बघा, विहीर जाणारी.
बावा.
बावा. इथं पाणी बघू शकता, एकदम निळसर पाणी आहे एकदम. आणि तिकडून पाणी येतं असं.
एक नंबर पाणी आहे रे.
हा. तर ओव्हरफ्लो पण होत असणार पाईप ठेवताना.
हो, होत आहे ना पाणी. जाता की लास्ट टाइम होत होता.
आता कमी आहे, पाऊस इलो की होत. त्यांना वरना पाणी येतं त्या बघा. त्या साईडने. चला तर मग आता निघूया आहे ना दुसऱ्या ठिकाणी. दुसऱ्या ठिकाणी म्हणजे आता असंच फिरत फिरत जाऊया, काय चांगला भेटला तर त्या पण एक्सप्लोअर करूया आपण.
लगेच सुकलं रे खालचं हे पण ना.
हा, तर मगाशी पाऊस पडला ना थोडा, त्यामुळे ओला झाला.
मगाशी एकदम सुळसुळीत होता, आता एकदम झालं बघ.
एकदम कडक झाला. तिकडे जा ना पुढे, पुढे जा धावत.
शॉर्ट घे.
हा.
शॉर्ट घेतले.
तर कधीतरी वेळात वेळ काढून या मंदिरात एकदा तुम्ही व्हिजिट करा, तुमका पण मस्त वाटत, छान वाटत एकदम. कारण आम्ही सांगून तर तुमका समजणार नाही शब्दात काय आहे फिलिंग ती. तुम्ही एकदा येऊन व्हिजिट कराच, तुमका पण समजत, एकदम मस्त वाटतंय. काय ना, आम्ही निरोप घेताव, बघता दुसऱ्या ठिकाणी जातो काहीतरी. तर काय थोडे भटकंतीचे दिवस आहेत, तर फिरूया, तुमका पण फिरवूया आमच्यासोबत. सपोर्ट करा जरा भावाक तुमच्या, सबस्क्राईब बिस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर भावांनो, आता मी इकडे येऊन पोचलाव, त्या मंदिराकडे इलाव आणि तुम्ही बघू शकतास त्या साईडला मंदिर हा आणि त्या तिकडे रोड हा. तर आम्ही ह्या साईडला इलाव.
त्या पलीकडे डॅम आहे, त्या डॅमच्या इकडे वरती लावा. आणि ह्या तुम्ही बघू शकतास नेचर आणि आपले भाव.
कोकण बघा, कोकण.
हे खैर पण होतंय. हां.
खैरानच पिढा दिला ना.
खैरांनी लाव इकडे खैर बघत बघत.
हुवार जाऊचा विचार करता.
तर मस्त लोकेशन. अजून वरती जायचा विचार चाललो हा. पण थोडा आहे बसता, दोन चार फोटो काढता, मग पुढे जाऊया. तर मजबूत अशी ट्रॅकिंग चालली आमची दोघांची. वर चढता भाव.
वाट नाही.
थोडी हालत खराब झाली हा. आणि धडपडता पुढं, मजा येता. वरती जाऊया, वरना व्ह्यू बघूया, तुमका दाखवते. तर आपण इथपर्यंत दिला बघा, मजा येता. आणि अजून वरती जाऊया बोलता, अजून वरती जाणार आणि आपल्या एका भावाक कॉल करणार आणि त्याका इव दाखवणार, इव. आता आधी वरती. तर भावांनो, ना स्थानेश्वर मंदिर दिसता तिकडे, त्या साईडला स्थानेश्वर मंदिर त्या पण यांना दिसता. आणि वरनं व्ह्यू बघा तुम्ही, काय सनसनीत व्ह्यू हा. पूर्ण पूर्ण नादावडं दिसतं. आणि बारीक बारीक पाऊस पडताय तलावासमोर. तर सह्याद्रीच्या अक्षरशः अंगा खांद्यावरती वाऱ्याची आणि पावसाची जुगलबंदी चालू हा. तर तुम्ही बघू शकता किती मोठा पाऊस होता, एकदम खतरनाक. झाडाखाली थांबलोय कारण लय जोरात बसतात थेंबत हाता पाठीवर. ते जाऊया. चल.
तर भावांनो, खाली उतरूच्या मार्गावर आलो आम्ही. आणि तुम्ही खैर बघू शकता, नुसतो पैसो पैसो उगता.
कधी येऊया बोल.
कधी येऊया बोला. तुम्ही कशा, आम्ही जाता. एक कोयता एक कुऱ्हाड, खानाखानी अजिबात नाही.
ट्रॅक्टर तर आपले आहेत.
हा, ती काय हळूच आणायची रात्री. तर या मस्तीचं पाठ झालो. तर आम्ही इलाव खाली आणि अशा सुंदर अशा निसर्गाचा आम्ही निरोप घेत आहोत. घराकडे पण जाता, घरचे गाळी घालतात, कारण सकाळी भाकरी खाल्ला आणि अजून गेला होत नाही. हो बघा, एक निर्लज्ज. शिवेनी पहिला पोट भरणार, नंतर जेवणार. तर चला, पावसामुळे आपण शूट जास्त करू शकत नाही. घरात जाऊन भेटूया. खाली येऊन पोचलो आम्ही. आणि मध्ये हादसो पण झालो. या कॅमेरा आमचा बंद होतो, ते स्वतःच पडलंय. अजून दोन पावलं खाली तर एका घेऊन गेले असते. पावसात काहीचा मारा निघला काय. तर आपण खाली येऊन पोचलो आहो आणि व्हिडिओ पण हेच एंड करूया आपण चांगल्याशा व्ह्यूवरती. तर व्हिडिओ चांगलं वाटलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीनच लवकर त्या सुंदर ब्लॉगमध्ये. परत एकदा सबस्क्राईब करू विसरू नका. चला, बाय.